नमस्कार मित्रांनो मित्रांनो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला भेटणार आहे. इकडे आता भुवनेश्वरी अक्षराच्या तयारीसाठी फारच फारच तयारी करत असते. पण आता मित्रांनो ती अधिपती आल्यावर नाटकं तर करतेच, पण आता अधिपतीसमोर दुर्गी लगे दुर्गी लगेच म्हणते, ताई अगं आता सुनबाई गाडीतून उतरतील, चल की मग आता आपण ओवाळून घेऊ. त्यावर आता भुवनेश्वरी लगेच म्हणते, अरे सारंग गाडी घे की पुढं, सुनबाईला बाहेर येऊ दे. आणि अरे तुला ऐकायला नाही येत का? अरे वाजवा तुम्ही, चला आता माझी सुनबाई घरात येणार आहे, त्यां त्यांची आरती करायची आहे आणि त्यांना आता स्वागताने घरात न्यायचं आहे. तर आता दुर्गी लगेच म्हणते, ताई राहू दे गं, चल आपणच पुढे जाऊ. तर आता त्यावर आता अधिपती धावत दुर्गीकडे जातो आणि ते ताट हिसकावून फेकवून देतो. बस नाही येणार त्या, तुम्हाला एकदा सांगितलं ना. तर आता तिथून अधिपती घरामध्ये निघून जातो. आतमध्ये आल्यानंतर लगेच चारू हास म्हणतात, बस झालं झालं तुझं भांडून, अरे मग कुठं आहेस सुनबाई? अरे का भांडतोस? अरे बायको आहे ती तुझी आणि आजही घेऊन नाही आलास तू. अरे प्रत्येक वेळेस तूच का भांडत असतो? त्यावर आता आजी लगेच म्हणते, अरे कुठे सुनबाई, का नाही आली अक्षरा? तर आता अधिपती लगेच तिथून निघून जातो. आता अधिपतीला फार राग येतो. अधिपती म्हणत असतो, मला नाही माहिती ती कुठे आहे. तर आता इकडे अधिपती घरामध्ये गेल्यानंतर इकडे दुर्गी आणि भुवनेश्वरी एकमेकीकडे पाहतात आणि हळूच स्माईल करतात. तर आता इकडे अक्षराची आई हॉस्पिटलमध्ये आलेली असते. मात्र आता इराला हे कळालेलं असतं की आता अक्षरा ही हॉस्पिटलमध्ये आहे. तिथे मदन पण आलेला आहे आणि आता अक्षराची अवस्था चांगली नाही. आता हे ऐकल्यावर तिला फारच धक्का बसतो, ती घाबरती. आता जर मी असं बोलले हे जर कळालं तर काय होईल? तर मित्रांनो आता जेव्हा विद्या ही हॉस्पिटलमध्ये जाते तेव्हा तिच्या नवऱ्याला लागलेलं असतं, म्हणजेच अक्षराच्या बाबांना लागलेलं असतं. ती हे पाहून फारच घाबरते. ती म्हणते, काय हो हे काय झालं, अहो हे कसं काय झालं, कुठे पडलात का तुम्ही? तर आता त्यावर ते बाबा लगेच म्हणतात, नाही नाही, मला कधीही वाटलं नव्हतं या पुरीचे घरचे असे असतील. मी परत माझ्या पुरीला तिथे कधीच पाठवणार नाही, माझ्या मुलीला तिथे कधीच सुख भेटणार नाही. तर आता हे ऐकून विद्या फार रडायला लागते. तर आता ते सगळं राहू दे, आधी अक्षूकडे जाय, अक्षराला काय झालंय ते बघा. त्यावर आता अक्षराची आई आतमध्ये जाते आणि बघते, अक्षू अगं काय झालं बाळा, तुला परत चक्कर आली का? त्यावर आता डॉक्टर लगेच म्हणतात, ह्या कोण? अक्षरा लगेच म्हणते, माझी आई. तर आता डॉक्टर म्हणतात, यांना सारखी चक्कर येते का? आणि बघा ना त्यांच्या डोळ्याखाली काळं पण झालंय आणि ते कसलं तरी टेन्शन पण घेत आहे. अक्षराची आई लगेच म्हणते, तोंड किती सुकलंय, अगं काय झालं?
तर आता इकडे मदन हा बाबांना म्हणतो, हा अधिपती कोण? त्यावर मदन बाबा लगेच म्हणतात, अक्षराचे हजबंड. हे ऐकल्यानंतर मदन लगेच म्हणतो, मी आता एकदा तरी अधिपतींना भेटणार. इकडे आता इरा ही भुवनेश्वरीला फोन करते, मॅडम झालं आपलं काम. तर आता भुवनेश्वरी लगेच म्हणते, हो मोठं बक्षीस भेटणार, बक्षीस. त्यावर आता इरा लगेच म्हणते, बक्षीस? अहो मॅडम तुम्हाला एक सांगू का, अहो तो मदन तो आलाय, तर तो खरंच आलाय. त्यावर भुवनेश्वरी लगेच म्हणते, मदन? कोण मदन? इरा म्हणते, अहो ताईच्या शाळेतला मित्र. तर आता चला बघू, जे होईल ते होईल आणि असं चाललंय ते असंच चालू द्या, फक्त तुम्ही जे काय होईल ते आम्हाला सांगत राहा. तर आता इकडे मदन, अक्षराची आई, बाबा हे हॉस्पिटलमधून घरी येतात. अक्षरा आता खूप फ्रेश असते. त्यावर आता मदन सर्व काही विचारपूस करून घेत असतो की काय ग अक्षू, खरंच तू खुश नाही आहे का? अगं काय झालं? त्यावर आता जे काय झालं ते अक्षराचे बाबा हे सर्व काही मदनला सांगत असतात. त्यावर मदन लगेच म्हणतो, अक्ष आता बघ सगळ्या गोळ्या व्यवस्थित घ्यायच्या आणि सगळं बंदा, कुठेच जायचं नाही. अरे मदन मी शाळेत तर जाणारच. अरे वा, अजून शाळेचं वेळ आहे वाटतं. तर आता बाबाही म्हणतात, नाही नाही अक्षरा, जोपर्यंत बरं वाटत नाही तोपर्यंत तू शाळेत जायचं नाही. नाही नाही बाबा, मी शाळेत जाणारच. तर आता अक्षराही म्हणते की अरे मी खरंचच मला शाळेत जर नाही ना गेलं बरंच वाटत नाही. त्यावर आता तोही म्हणतो, अगं हो पण सगळ्या गोळ्या व्यवस्थित घे आणि तू नीट झाल्याशिवाय बघ, तू जर गोळ्या नाही घेतल्या तर मी तुला लगेच फोन करेन. ती लगेच म्हणते, नाही नाही त्याची काही गरज नाही. त्यावर आता अक्षराची आई म्हणते, अरे मदन जेवण करून जा, तुझ्या आवडीची पुरणपोळी केली. पण तो म्हणतो, नाही आता मला घाई.